कोल्हापूरला कुस्ती पंढरपूर म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर कोल्हापूरमध्ये आणखी एका खेळीची क्रेज आहे, ते म्हणजे फुटबॉल. या वर्षीचा फुटबॉल हंगाम आजपासून सुरू झालाय. कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने शाहू छत्रपती के एस ए फुटबॉल लीगची सुरुवात आजपासून करण्यात आली आहे. या हंगामाची सुरुवात छत्रपती मालोजीराजे मधुरिमा राजे जुना रोड पोलीस स्टेशनचे पी आय संजीव कुमार झाडे, तेज घाडगे, अभिजित तायशेटे तसेच या लीगमध्ये सहभाग घेतलेल्या सोळा टीमचे अध्यक्ष के एस एचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पार पडलाय. किक पहिला सामना शिवाय तरुण मंडळ विरुद्ध संध्या मठ तरुण मंडळ यांच्या खेळवण्यात आला आहे. तर यावेळी छत्रपती मार्गराज्यांनी हंगाम सुरू झाला असून क्रीडा प्रेक्षक तसेच खेळाडूंनी याचा लाभ घेण्याचे आवाहन केलंय. तर खेळाडूंना ईर्ष्या असावी पण खुन्नस नसावी असा सल्ला देखील मालोजी राजे यांच्याकडून देण्यात आलाय.
कोल्हापूरच्या क्रीडा रसिकांच्या मध्ये कोल्हापूरचा फुटबॉल हंगाम लवकर सुरू व्हावा याची आतुरतेनं ही सगळी मंडळी वाट बघत असतात आणि आज याची सुरुवात होते आहे. कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीनं संपूर्ण तयारी केलेली आहे. यामध्ये सोळा संघ आणि जवळजवळ तीनशे वीस खेळाडू अधिकृतपणे रजिस्टर झालेले आहेत. जवळजवळ चव्वेचाळीस खेळाडू हे कोल्हापूरच्या बाहेरचे आहेत. आपण दोन वर्षापूर्वी नियम केला की फॉरेन खेळाडू यामध्ये आपण परवानगी देत नाही आहे. त्याचं कारण एकच आहे की यामध्ये स्थानिक खेळाडूंना आणि आपल्या भारतीय वंशाच्या खेळाडूंना जास्त संधी मिळावी यामध्ये खेळायला, यासाठी आपण फॉरेनच्या खेळाडूंना आपण दोन वर्षापासून त्यांना खेळू देत नाही आहे. आणि म्हणून आपल्याला आजही बघतोय कोल्हापूरसारख्या ठिकाणी देखील चव्वेचाळीस मुलं ही बाहेरच्या जिल्ह्यातली आणि परराज्यातली देखील यामध्ये खेळत आहेत आणि आपण चांगल्या पद्धतीनं नियमावली केलेली आहे. मला विश्वास आहे की यावेळेला क्रीडा रसिक याला चांगली उत्तम दाद देतील आणि कोल्हापूरचा हा फुटबॉल हंगाम आज सुरू होतोय. लीगनी सुरुवात होतीये. लीगमध्ये जवळजवळ छप्पन सामने खेळवले जाणार आहेत आणि त्यावर मग लीगचा विजेता आणि उपविजेता ठरेल. त्यानंतर नॉकआउटच्या टुर्नामेंट सुरू होतील आणि जवळजवळ हा आठ महिने आता हा जवळजवळ हे सगळे फुटबॉलचे सामने चालू राहतील. आणि मला वाटतं की कोल्हापूर एक फुटबॉल वेडं शहर आहे आणि या अशा या शहरांमध्ये फुटबॉलला एक आगळा आणि वेगळा क्रीडा वारसा आहे, क्रीडा परंपरा आहे. यामध्ये माझी विनंती आणि आव्हान आहे की यामध्ये सर्वच सगळ्याच लोकांनी आपापल्या मर्यादा ओळखल्या पाहिजेत आणि हा हंगाम हा अतिशय चांगल्या पद्धतीनं खिलाडूमय वृत्तीनं साजरा झाला पाहिजे, शांततेत झाला पाहिजे. ईर्ष्या जरूर असावी पण खुन्नस नसावी. जरूर प्रत्येकाने आपण जिंकलं पाहिजे ह्या उद्देशानंच खेळलं पाहिजे, पण त्याच्यामध्ये व्यक्तिगत कुठंतरी कटुता येईल असं कोणी कुठलंही कृत्य करू नये अशी माझी विनंती आहे. मी या निमित्तानं सर्व कोल्हापूरच्या क्रीडा रसिकांना असो आणि सर्वच खेळाडूंना आणि संघांना या हंगामाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो.